नमस्कार सगळ्यांना, मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Pratibha's Daily Vlogमध्ये. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मस्त मजेतच असायला हवं. मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा आणि सगळ्यांना आनंदित ठेवा. तर आजसुद्धा मी तुमच्यासाठी नवीन असा ब्लॉग, छान असा ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर मी तुम्हाला आज काहीतरी छान सांगणार आहे ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे छान मस्त असे दहा ब्रेकफास्ट. ओके, दहा ब्रेकफास्ट सांगणार आहे मी तुम्हाला, जे की तुम्ही वेट लॉस डाईटमध्ये ॲड करू शकता आणि खूप इझी इझी रेसिपी आहेत. त्या सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर लाईक करायला कुठलेही पैसे लागत नाहीत बघा तुम्हाला. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जसा तुम्ही बाकी सगळ्यांना सपोर्ट करता तसा मलाही सपोर्ट करा आणि छान छान कमेंट करा. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मी तुम्हाला छान असे दहा ब्रेकफास्ट सांगणार आहे बघा. तर चला, फर्स्ट वन. ओके, फर्स्ट आहे तो म्हणजे उपीट, रवाचा उपमा. उपमा, उपीट तुम्ही जे बोलाल ते उपमा. ओके, रव्याचा उपमा. तर उपमा बनवायचा आहे तुम्हाला, बट त्यामध्ये थोडंसं प्रोटीन ॲड करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही उपमासुद्धा घेऊ शकता डाईटमध्ये. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, उपमा घ्यायचा आहे. रवा भाजून वगैरे घेऊन जसं आपण उपमा ब बनवतो त्याच पद्धतीने बनवा बनवा बट त्यामध्ये शेंगदाणे तुम्ही ॲड करू शकता. प्रोटीन जास्तीत जास्त ॲड करा किंवा बट असं वेगळंच काही पण टाकण्यापेक्षा बघा शेंगदाण्यामध्ये पण कॅलरीज जास्त असतात, बट त्यामध्ये बट त्यामध्ये प्रोटीनसुद्धा असतं, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे ॲड करू शकता. आणि बाकीच्या जास्तीत जास्त व्हेजिटेबल्स टाकण्याचा प्रयत्न करा. रवा जास्त घेण्यापेक्षा म्हणजे त्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही व्हेजिटेबल्स ॲड करा त्यामध्ये. ओके, तर सेकंड पोहा. तर पोह्यामध्ये तुम्ही काय करायचे, पोहे बनवू शकता. तर पोह्यामध्ये तुम्ही थोडीशी चेंज करायचा आहे रेसिपीमध्ये, बनवण्याच्या पद्धतीमध्ये. तर तुम्ही काय करायचे, जस्ट फक्त शेंगदाणे असे परतवून घ्यायचे आहेत बघा तेलामध्ये. शेंगदाणे परतवून घ्यायचे तेलामध्ये आणि एकदम असे फ्राय म्हणजे नाही का तेलामध्ये तळून नाही घ्यायचे, जस्ट फक्त भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. त्यामध्ये फक्त थोडीशी तुम्ही नॉर्मल चवीपुरती नाही का हिरवी मिरची ॲड करू शकता. नॉर्मल थोडंसं तेल टाकायचे, फक्त कांदा वगैरे तेलात तळून घेऊ नका. आणि अशा पद्धतीनं तुम्ही पोहे बनवू शकता. सो थर्ड थर्ड is बेसन चिला. ओके, तर बेसन चिलामध्ये तुम्ही एकतर डाळ भिजवून वापरू शकता, हरभरा डाळ किंवा बेसन वापरू शकता. तर ते बेसन मग आपण जसं बेसन पोळा बनवतो तर त्या पद्धतीनेच बनवायचं आहे. बट त्या तुम्ही त्यामध्ये तुम्ही मी तुम्हाला सांगते माझी रेसिपी माझ्या पद्धतीनं की त्यामध्ये तुम्ही पनीर ॲड करू शकता. खरंच खूप बेस्ट ऑप्शन आहे. सगळ्यामध्ये मला हे खूप जास्त आवडतं. मी बेसन चिला बेसन चिला किंवा मूगडाळ चिला जो पण चिला यूज करते त्यामध्ये मी प्रोटीनसाठी भरपूर असं छान मस्त प्रोटीन प्रोटीनसाठी पनीर ॲड करत असते बघा. तर पनीर ॲड कर करू शकता तुम्हीसुद्धा, खूप छान लागतं ते. तर बेसन चिला, तर बेसन चिलामध्ये तुम्ही डाळ, जसं की मी सांगितलं डाळ किंवा बेसन पीठ घेऊ शकता. तर बेसन पीठ वगैरे जिरा, मोहरी, लसूण, अद्रक वगैरे, मीठ, हळद, सगळं काही, कोथिंबीर, सगळं काही एकदम मस्त छान पेस्ट बनवून घ्या आणि त्याच्यामध्ये ॲड करा. त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, गाजर वगैरे हे सुद्धा ॲड करू शकता, शिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता. पनीर असं खिसून घ्यायचं मस्त, त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि सगळं छान मिक्स करून त्याचा मस्त पोळा बनवून घ्यायचा आणि ते तो तुम्ही दह्यासोबत किंवा पुदिन्याची चटणीसोबत खाऊ शकता. ओके, सो त्याच पद्धतीनं सेम तुम्हाला मूग डाळ चिला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये काय पीठ वगैरे तुम्ही बन बनवलं असेल तर it's okay, नाही तर मस्त छान अशी मूग किंवा मुगाची डाळ भिजत घालायची आणि याच पद्धतीने कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची, तिखट, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण, थोडासा जिरा वगैरे सगळं मिक्स करून छान असा त्याचा पोळा बनवून घ्यायचा आणि तो पण सुम तो पण सुद्धा तो सुद्धा तुम्ही दही किंवा पुदिना चटणीसोबत खाऊ शकता. Okay, so five fifth number पे है अंडा. सो तुम्ही बॉईल एग घेऊ शकता. दोन अंडे तुम्ही उकडवून घ्या मस्त छान अशी कट करून त्याच्यामध्ये लाल तिखट, छान अशी चवीपुरतं मीठ, पिंक साल्ट यूज करा, चवीपुरतं मीठ घ्यायचं मस्त असं. त्यामध्ये तुम्ही कांदा ॲड करायचा आणि मस्त मिक्स करून छान खायचं. उलट छान आहे. अंड्यामध्ये बघा भरपूर जास्त प्रोटीन असतं. मला वाटतं तरी एका अंड्यामध्ये पंच्याहत्तर काहीतरी कॅलरीज असतात बघा. त्यामध्ये तीन ग्रॅम की सहा ग्रॅम, ओके ओके मला वाटतं ओके सहा ग्रॅम प्रोटीन असतं. दोनशे दहा, सत्तर की एकवीस, ओके सात सत्तरच असतात वाटतं कॅलरीज आणि सहा ग्रॅम प्रोटीन असतं. तर ठीक आहे, सहा दोन्ही बारा, बारा ग्रॅम प्रोटीन आपल्या शरीरामध्ये जाते, छान आहे. तर मला असं वाटतं की अंडे ठीक आहे, दोन अंडी it's okay, काही काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे फक्त त्याच्यामधला येल्लो पार्ट काढून टाकायचा आणि व्हाईट घ्यायचा वगैरे असं काही करायची गरज नाही आहे. तुम्ही होल एग घेऊ शकता. ओके, तर सिक्स सिक्स नंबर पे है एग ऑमलेट. तर एग ऑमलेट पण सगळ्यांना आवडतं. तर छान असं तुम्ही हाफ फ्राय बनवू शकता, एका साईडने भाजायचं, फक्त एकाच साईडने फ्राय करायचं किंवा डायरेक्ट एग एग ऑमलेट बनवू शकता. मस्त असं तुम्हाला माहिती आहे रेसिपी. मस्त असं अंडं वगैरे फोडून त्यामध्ये लाल तिखट मीठ वगैरे टाकून मिक्स करून त्याचा पोळा वगैरे बनवून तुम्ही तो पण घेऊ शकता. तो ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. ओके, तर सिक्स आले. आता आहे सेवन नंबर. तर सेवन नंबरमध्ये तुम्ही स्प्राऊटची भेळ घेऊ शकता. ओके, तसं तर मोड आलेलं काही पण घेऊ शकता तुम्ही.
ब्लॅक चना घेऊ शकता, मटकी घेऊ शकता, मूग घेऊ शकता. छान असं मोड आलेलं त्या ते असं उक शिजवून घ्यायचं आहे तुम्हाला, उकळवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चाट मसाला, काळी मिरी पावडर वगैरे हे सगळं तुमच्या चवी नुसार मीठ थोडंसं नॉर्मल असं सगळं टाकून मिक्स करून कांदा टाकू शकता, टोमॅटो टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता आणि सगळं मिक्स मिक्स करून छान असं तुम्ही खाऊ शकता. ओके, तर एट नंबर तर एट नंबरला आहे पनीर पराठा. तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, ही रेसिपी मस्त छान नवीन आहे बघा, तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही काय करायचं, छोटासा असा भाकरीसाठी गोळा करून घेत घेतो आपण ज्वारीच्या भाकरीसाठी छोटा गोळा करायचा आहे, दोन छोटे गोळे करायचे, एक चपातीसारखं पूर्णपणे लाटून घ्यायचं, त्यामध्ये पनीर वगैरे किसून घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्ही थोडासा कांदा टाकू शकता, लाल तिखट टाकू शकता, असं लाल तिखट टाकायचे, मीठ, थोडीशी कोथिंबीर वगैरे सगळं काही मिक्स करून घेऊन त्यामध्ये सगळं असं आपण पसरवून द्यायचं बघा. आणि वरती परत एक भाकरी लाटायची आणि त्याच्यावरती ठेवायची आणि ते साईडनं असं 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 नाही का थोडंसं तेल वगैरे लावून किंवा असं पूर्णपणे पॅक करून टाकायचं, असं प्रेस प्रेस करून असं पॅक होऊन जाईल बघा ते. आणि अशी ती भाकरी तव्यावरती छान भाजून घ्यायची आणि ती खायची. ओके, हा पण तुमचा मस्त छान असा ब्रेकफास्ट होऊ शकतो आणि ही रेसिपी खरंच खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर आतापर्यंत मी तुम्हाला एट ब्रेकफास्ट रेसिपीज सांगितलेल्या आहेत आणि आता मी सांगते नाईन नंबर. ओके, तर तुम्ही काय करू शकता, इडली सांबारसुद्धा घेऊ शकता. ओके, नाईन नंबरला तुम्ही घेऊ शकता इडली सांबार. तर त्यामध्ये फक्त तुम्हाला तीन इडली घ्यायच्या आहेत आणि जास्त प्रमाणामध्ये सांबार घ्यायचा आहे. तर हा सुद्धा तुमचा छान असा नाश्ता होऊ शकतो डाईटमध्ये. तुम्ही नाश्ता हा नाश्ता डाईटमध्ये नाश्त्यासाठी हा ऑप्शन ठेवू शकता, खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला जास्त इडली नाही घ्यायच्या, तीन इडली मीडियम साईजच्या तुम्ही घेऊ शकता. ओके, तर आता टेन टेन नंबर टेन नंबरला तुम्ही घेऊ शकता एखादं फ्रूट. तर छान असं फ्रूट तुम्ही घेऊ शकता, ॲपल खूप बेस्ट आहे आणि फक्त तुम्हाला अजून पण दुसरी कुठलीही फळं तुम्ही घेऊ शकता, पपई पण घेऊ शकता, बट तुम्हाला फक्त मँगो, ग्रेप्स आणि काय घ्यायचं नाही, मँगो घ्यायचं नाही आहे, ग्रेप्स घ्यायचे नाही आहेत आणि अजून घ्यायचं नाही आहे केळी. ओके, हे तीन फळं सोडून तुम्ही बाकी सगळं खाऊ खाऊ शकता. ओके, तर तुम्हाला कसा वाटला हा माझा डाएट ब्रेकफास्ट? मी तुम्हाला टेन मस्त छान असे ब्रेकफास्ट सांगितलेले आहेत, जे की एकदम सोपे आहेत, जे की एकदम छान आहेत आणि तुम्ही इझिली बनवू शकता. तर हे ब्रेकफास्ट तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे ब्रेकफास्ट कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय.